निरोगी जीवनशैलीसाठी एक आयुर्वेदिक आश्रयस्थान Nirvikar Ayurveda Hospital. घराघरांमध्ये आयुर्वेद पोहोचावा या उद्देशाने Nirvikar Ayurveda हॉस्पिटलची स्थापना झाली. Nirvikar Ayurveda हॉस्पिटलमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पारंपरिक आयुर्वेदिक उपचार केले जातात. त्यामुळे रुग्णांना सर्वोत्तम आयुर्वेदिक उपचारांचा अनुभव मिळतो. येथे अनुभवी डॉक्टर निलेश लोंढे हे मणक्याच्या दुखण्यावर, तर डॉक्टर सारिका लोंढे या स्त्रीरोग उपचार करतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांवर spondylitis, sciatica, migraine, disc slip, मानदुखी, कंबरदुखीसारख्या समस्यांवर प्रभावी उपचार केले जातात. आमच्या उपचारांमध्ये औषधी वनस्पती, Panchkarma थेरपी आणि जीवनशैलीतील सकारात्मक बदल यांचा समावेश असतो. Nirvikar Ayurveda हॉस्पिटलमधील अनुभवी डॉक्टर आणि तज्ज्ञ स्टाफ हे सर्व पेशंटची कुटुंबातील सदस्याप्रमाणे काळजी घेतात. इथे त्यांच्यासाठी I P D म्हणजेच इन पेशंट डिपार्टमेंटचीही सुविधा आहे. म्हणजेच ज्यांना हॉस्पिटलमध्ये राहून उपचार घेणे आवश्यक आहे त्यांच्यासाठी सर्व सोयी सुविधा येथे उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आजकालच्या काळात आयुर्वेदिक उपचारासाठी लागणारी कॅशलेस Mediclaim ची गरज ओळखून आम्ही सर्व कंपन्यांचे Mediclaim आणि इन्शुरन्सची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच केंद्र सरकार आरोग्य योजनेअंतर्गत पेन्शन धारकांसाठी कॅशलेस सुविधाही इथे उपलब्ध करून देण्यात आली आहे. Nirvikar Ayurveda Hospital हे एन ए बी एच मान्यता प्राप्त रुग्णालय आहे. ही मान्यता मिळणे म्हणजे रुग्णांना दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळत असल्याची हमी आहे. आमचा विश्वास आहे की निरोगी शरीर आणि मन हीच सुखी आणि यशस्वी जीवनाची गॅरंटी आहे. Nirvikar Ayurveda हॉस्पिटलमध्ये आम्ही आपल्या केवळ आजारांवर उपचारच करत नाही, तर आपली जीवनशैली उंचावण्यासाठी मार्गदर्शनही करतो. योगासने, प्राणायाम आणि आयुर्वेदिक दिनचर्या यांचा सल्ला देऊन आम्ही तुमच्या आरोग्याची सर्व बाजूंनी काळजी घेतो. त्यामुळे Nirvikar Ayurveda हॉस्पिटलमधील अनुभवी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आणि आधुनिक सुविधांसह पारंपरिक आयुर्वेदिक उपचारांमुळे तुम्ही निरोगी, सुखी, आनंदी आणि निर्विकार जीवन जगू शकता.